नमस्कार बालमित्रांनो, आजच्या या व्हर्च्युअल क्लासरूममध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. क्लासला सुरू करण्यापूर्वी मी माझा परिचय तुम्हाला थोडक्यामध्ये करून देतो. माझे पूर्ण नाव पृथ्वीराज उत्तमराव धर्मे असून मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगव्हाण, तालुका पाथरी, जिल्हा परभणी येथे प्राथमिक पदवीधर शिक्षक म्हणून कार्यरत आहे. बालमित्रांनो, करोनाच्या साथीनंतर आपण ऑनलाईन शिक्षणाकडे वळलेलो आहोत. आता हे आपण वर्गामधून तुमचे सर मॅडम तुम्हाला वर्गामध्ये शिकवत आहेत, परंतु त्याचबरोबर आपण ऑनलाईन शिक्षण हे सुद्धा मुलांना देण्याचा प्रयत्न करत आहोत. या ऑनलाईन शिक्षणाचा एक भाग म्हणजे हा व्हर्च्युअल क्लास हा तुम्ही पाहत आहात. आजच्या या व्हर्च्युअल क्लासमध्ये मी तुम्हाला गणित हा विषय शिकवणार आहोत. बालमित्रांनो, गणित हा विषय खूप सोपा आहे. बघा, गणित हा विषय आपण जर समजून घेतला तर आपल्याला तो समजायला खूप सोपा जातो आणि त्याच्यामध्ये जर आपल्याला आवड निर्माण झाली, म्हणजे पहिल्यांदा तो विषय समजला, नंतर त्याच्यामध्ये आपल्याला जर आवड निर्माण झाली तर आपल्याला गणित या विषयाच्या अभ्यासाचा कंटाळा येणार नाही. तर मग चला आता आपण प्रत्यक्ष अध्यापनाला सुरुवात करूया. मी आज तुम्हाला वर्ग चौथी विषय गणित या विषयातील चीत्रालेख हा पाठ या ठिकाणी घेणार आहे. बालमित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर एक चित्र दिसत आहे. सांगा बरं मला, हे चित्र कशाचे आहे? तर बरोबर, अगदी बरोबर सांगितलं तुम्ही, हे चित्र आहे एका जत्रेचे. आता या जत्रेमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या खाण्याच्या वस्तू दिसत आहेत, वेगवेगळे खेळणीचे दुकानं दिसत आहेत किंवा खेळण्याच्या वस्तू पण दिसत आहेत. काय झालं माहिती आहे का, 2-3 दिवसापूर्वी मी ज्या ठिकाणी शिकवतो त्या गावामध्ये अशीच जत्रा भरली होती आणि माझ्या शाळेतील काही विद्यार्थी या जत्रेला गेले होते. त्यामध्ये नसरीन, विशाल, श्रेया, प्राजक्ता हे विद्यार्थी या जत्रेला गेले होते आणि काय सांगू, त्यांनी खूप मजा केली. पण काही विद्यार्थी या जत्रेला जाऊ शकले नाही. त्याच्यामध्ये परमजीत हा एक विद्यार्थी होता. मग जेव्हा शाळा भरली, जत्रा संपली, तेव्हा हा परमजीत आहे तो विशालला भेटला आणि त्यानं विशालला प्रश्न विचारला की विशाल, जत्रेमध्ये कोणकोणती दुकाने होती आणि त्यांची संख्या किती होती, मला सांग बरं तू जरा. मग असा प्रश्न परमजीतने विशालला विचारल्यानंतर विशालने त्याला काय केलं, हा तुम्हाला जो फोटो दिसतोय ना तो फोटो त्याला दाखवला. मग विशाल म्हणला, बघ आता परमजीत, खाद्यपदार्थ म्हणजे खाण्याची 5 दुकाने होती, खेळणी अशी खेळण्यांची 3 दुकाने होती, कपड्यांची 2 दुकाने होती आणि इतर 5 दुकाने होती. परमजीतला लक्षात आलं की फक्त दुकानांची संख्या, परंतु त्याचा एवढ्यावरून समाधान झालं नाही. तो पुन्हा नसरीनकडे गेला आणि परमजीतने विशालला जो प्रश्न विचारला होता तोच प्रश्न परमजीतने पुन्हा नसरीनला विचारला की नसरीन, तू ज्या जत्रेला गेली होती त्या जत्रेमध्ये कोणकोणते दुकाने होती मला जरा सांगशील का? मग नसरीननं काय केलं, एक चार्ट तयार केला होता. तो चार्ट काय केला, परमजीतला दाखवला आणि तुम्हाला सुद्धा बालमित्रांनो तो चार्ट दिसत आहे. बघा, नसरीनने किती सुंदर प्रकारे ती माहिती या ठिकाणी तयार केली आहे. जेवढे दुकानं आहेत तेवढ्या दुकानाची संख्या आहे तेवढे चित्र तिनं त्या ठिकाणी काय केलेले आहेत, काढलेले आहेत. मग एखादी माहिती जेव्हा अशी चित्राद्वारे समोरच्याला दाखवली जाते, त्याला समजून सांगितली जाते, तेव्हा त्या चित्ररूप माहितीलाच आपण चित्रालेख असे म्हणत असतो. तर बालमित्रांनो, आपण आता नेमकं चित्रालेख कशा प्रकारचे असतात आणि त्यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला कशी सोडवावी लागतात हे आपण आता उदाहरण घेऊन पाहूया. चला तर मग तयार आहात ना तुम्ही? पहिला प्रश्न बघा, स्क्रीनवर तुम्हाला काय दिसत आहे? एका गावातील लोकांनी पूरग्रस्तांसाठी मदत जमा केली, त्याचा हा एक चित्ररूप तक्ता आहे. आता डाव्या बाजूला दिसत आहे तुम्हाला की मदतीचे स्वरूप, म्हणजे काही लोकांनी औषधाच्या स्वरूपात मदत केली आहे, काही लोकांनी खाद्यपदार्थाच्या स्वरूपात मदत केली आहे, काहींनी कपड्यांच्या स्वरूपात मदत केली आहे आणि काहींनी इतर स्वरूपात मदत केली आहे. असा हा चित्रालेख आहे. आणि उजव्या बाजूला तुम्हाला मदत करणारी कुटुंबे दिसत आहे. जेव्हा एखादा चित्रालेख आपल्याला समजून घ्यायचा असतो तेव्हा त्या चित्रालेखामधील जे प्रमाण आहे ते प्रमाण पहिल्यांदा समजून घ्यावे लागते. तुम्ही जर चित्रालेखाच्या खाली पाहिलं तर प्रमाण एक चित्र म्हणजे 20 कुटुंबे हे प्रमाण या ठिकाणी दिले आहे. तर आपण काय करूया, या प्रमाणावरून प्रत्येक मदतीच्या स्वरूपामध्ये असलेल्या कुटुंबांची संख्या, एकूण संख्या काढून घेऊया. चला तर मग पहिल्यांदा बघा, आता प्रमाण एक चित्र म्हणजे 20 कुटुंबे आहे. मग आता पहिल्यांदा आपण औषधे मध्ये आपल्याला कुटुंबाचे चित्र 3 आहे म्हणून इथं 3 लिहून घेऊया.
खाद्यपदार्थ या मदतीच्या स्वरूपामध्ये चित्रांची संख्या आहे 4, मग इथं आपण 4 लिहूया. त्यानंतर कपडे, कपड्याच्या स्वरूपात मदत करणारे जी रांग आहे त्याच्यामध्ये घरांची चित्रे जी आहेत ती 2 आहेत, मग इथं आपण 2 लिहूया. आणि शेवट इतर, याच्यामध्ये 3 चित्रे दिसत आहेत आपल्याला, म्हणून आपण 3 लिहून घेऊ. म्हणजे आपण काय केलं, या चित्रालेखामध्ये जेवढे चित्र दिसत आहेत त्यांची संख्या त्याच्यासमोर लिहिलेली आहे. आता आपल्याला प्रत्यक्षामध्ये किती कुटुंबे आहेत त्यांची संख्या काढायची. आता तुम्ही गुणाकार शिकलेला आहात, गुणाकारामध्ये आपण एकावरून अनेकाची किंमत काढत असतो. मग इथे बघा, इथे पहिल्या औषधामध्ये 3 घरं आहेत, पण एका घराच्या चित्राचा अर्थ होतो 20 कुटुंबे. मग आपल्याला या 3ला काय करावं लागेल, 20ने गुणावे लागेल. मग यांचा गुणाकार येतो 60. 3 गुणिले 20 बरोबर 60. त्यानंतर खाद्यपदार्थामध्ये 4 कुटुंबाचे चित्रे आहेत. प्रत्येक कुटुंबाचा अर्थ 20 कुटुंब, प्रत्येक चित्राचा अर्थ 20 कुटुंबे होतो. मग 4 गुणिले 20 एकूण झाले 80. त्यानंतर कपडे, यामध्ये 2 कुटुंबाची चित्रे आहेत, मग 2 गुणिले 20 उत्तर येते 40. आणि शेवट 3 गुणिले 20 बरोबर 60. अशा प्रकारे आपण प्रत्येक घरांची, प्रत्येक कुटुंबांची संख्या इथे काढलेली आहे. आपण आता या चित्रलेखावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देऊया. आता पहिला प्रश्न दिसत असेल तुम्हाला, बघा, किती कुटुंबांनी मदत म्हणून औषधे दिली. बघा आता किती कुटुंबाने मदत म्हणून औषधे दिली आहेत, त्याचं उत्तर तुमच्या समोर आहे. त्याचं उत्तर आहे 60. त्यानंतर दुसरा प्रश्न बघा, कोणत्या स्वरूपातील मदत करणारी कुटुंबे सर्वात जास्त आहेत. मग आता कुटुंबाची संख्या बघूया आपण. पहिल्यामध्ये 60 आहे, दुसऱ्यामध्ये 80 आहे, तिसऱ्या स्वरूपाची मदत करणारी कुटुंबांची संख्या 40 आहे, नंतर आहे 60. मग सर्वात जास्त मदत करणारी 80 आहे आणि त्या 80 कुटुंबांनी कोणत्या स्वरूपात मदत केली, तर ते खाद्यपदार्थ या स्वरूपात मदत केलेली आहे. मग आपण या प्रश्नाचं उत्तर लिहू, खाद्यपदार्थ.
त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, कोणत्या प्रकारची मदत करणारी कुटुंबे सर्वात कमी आहेत? कुटुंबाच्या संख्येमध्ये बघा, सर्वात कमी संख्या आहे 40. मग 40 ही कुटुंबाची संख्या कमी आहे. मग ही कोणत्या प्रकारची मदत करतात? तर ही मदत करतात कपड्यांची. म्हणजे कपड्याच्या स्वरूपातील मदत करणारी कुटुंबांची संख्या ही काय आहे? सर्वात कमी आहे. मग याला उत्तर लिहिता येईल कपडे. अशा पद्धतीने आपण या चित्रालेखावरील प्रश्नांची उत्तरे कशी सोडवायची ते पाहिलं. आता पुढचा प्रश्न, एका खेड्यातील 160 घरामध्ये स्वयंपाकासाठी कोणते इंधन वापरतात त्याच्या माहितीचा तक्ता येथे दिलेला आहे. इंधन आहे गॅस, केरोसिन, लाकूड, गोबर गॅस आणि उजव्या बाजूला इंधन वापरणारी घरे. याच्यामध्ये बघा आता याच्यामध्ये प्रमाण हे महत्वाचे आहे. प्रमाण पहिल्यांदा समजून घ्यायचे. एका घराचं चित्र म्हणजे किती घरं सांगा? बरोबर 10 घरे. एका घराचं चित्र 10 घरे दाखवतं. मग आपण अगोदर प्रत्येक प्रकारचे इंधन वापरणारे एकूण घरांची संख्या काढून घेऊया. अगोदर किती चित्रे ते बघू. इथं घराची चित्रे पहिल्यामध्ये आहेत. पहिल्यामध्ये घराची चित्रे आहेत बघा 4. केरोसिन इंधन वापरणाऱ्या घरांची संख्या मोजतोय मी, माझ्यासोबत मोजा. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. बरोबर. लाकूड इंधन वापरणाऱ्या घरांची संख्या 1, 2 आणि शेवट गोबर गॅस इंधन म्हणून वापरणाऱ्या घरांची संख्या आहे 3. आता आपण एकूण घरांची संख्या काढूया. प्रमाणमध्ये पाहिलं आपण की एक घर म्हणजे 10 घरे, मग इथं 4 घरे, मग आपल्याला काय करावं लागेल, याला 10ने गुणावे लागेल. मग 4 गुणिले 10 म्हणजे 40. त्यानंतर केरोसिन इंधन वापरणाऱ्या घराची चित्राची संख्या 7 आहे. 7 गुणिले 10 बरोबर 70. लाकूड यामध्ये घराची चित्रे 2 आहेत, 2 गुणिले 10 बरोबर 20. आणि गोबर गॅस वापरणाऱ्या घरांच्या चित्रांची संख्या 3 आहे, 3 गुणिले 10 म्हणजे एकूण घरं येतील 30.
अशा प्रकारे आपण प्रत्येक प्रकारचे इंधन वापरणाऱ्या एकूण घरांची संख्या इथं काढलेली आहे. आता यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आपण लिहूया. पहिला प्रश्न बघा, कोणत्या प्रकारचे इंधन वापरणारी घरे सर्वाधिक आहेत? कोणत्या प्रकारचे इंधन वापरणारी घरे सर्वाधिक आहेत? आता इथं सर्वाधिक घरांची संख्या 40, 70, 20, 30 याच्यामध्ये आहे 70. मग 70 हे जे घरांची संख्या आहे यामध्ये कोणत्या प्रकारचे इंधन वापरले जाते? तर याच्यामध्ये वापरले जाते केरोसिन. म्हणजे केरोसिन इंधन म्हणून वापरणाऱ्या घरांची संख्या सर्वात जास्त आहे. नंबर दुसरा प्रश्न बघा, गोबर गॅस वापरणारी घरे किती? आता गोबर गॅस इंधन म्हणून वापरणाऱ्या घरांची संख्या आहे 30. ती तुम्हाला वरील तक्त्यामध्ये दिसत आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न बघा, गॅस वापरणारी घरे किती? म्हणजे गॅस हे इंधन वापरणारी घरे किती? आता इथं गॅस दिसते तुम्हाला चित्रालेखामध्ये, मग गॅस समोरील घरांची संख्या आलेली आहे 40. या प्रश्नाचं उत्तर येईल 40. बघा, चित्रलेखावरील विचारलेले प्रश्न आणि त्या प्रश्नांची उत्तरे काढणं एकदम सोपं आहे. तुम्हाला सुद्धा कोणत्याही चित्रालेखावरील प्रश्नांची उत्तरे काढणे सहज जमेल. जमेल ना नक्की? तर मी आणखीन एक उदाहरण तुम्हाला सोडवून देतो. उदाहरण बघा, एका गावातील शेतकरी शेतात कोणते पीक घेतात याची माहिती देणारा तक्ता तुमच्या समोर आहे. डाव्या बाजूला कोणकोणते पीक आहेत, ज्वारी, कडधान्य, भाजीपाला, इतर, आणि हे पिके घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या उजव्या बाजूला दिलेली आहे. याच्यामध्ये प्रमाण बघा, एक शेतकऱ्याचं चित्र, एक शेतकऱ्याचं चित्र म्हणजे 10 शेतकरी. या चित्रालेखाचे प्रमाण आहे एका शेतकऱ्याचे चित्र म्हणजे 10 शेतकरी. मग आपण काय करू, या सुरुवातीला ही सर्व संख्या शेतकऱ्यांची काढून घेऊया, मग यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायला आपल्याला सोपं जाईल. तर बघा, सुरुवातीला ज्वारी. आता ज्वारी याच्यामध्ये शेतकऱ्याची चित्रे आहेत 3.
कडधान्य पिकवणाऱ्या शेतकऱ्यांचे त्याच्यामध्ये रांगेमध्ये चित्रे शेतकऱ्याची आहेत 2. त्यानंतर भाजीपाला पिकवणाऱ्या रांगेमध्ये शेतकऱ्यांची चित्रे आहेत 4 आणि शेवटी इतर पिकं घेणाऱ्या रांगेमध्ये शेतकऱ्यांची चित्रे आहेत 3. सुरुवातीला आपण काय केलं, या शेतकऱ्यांची चित्रे किती आहेत ती आपण लिहिले. मग आपल्याला एकूण शेतकऱ्यांची संख्या काढण्यासाठी सोपे जाईल. प्रमाणामध्ये पाहिलं आपण की एक चित्र शेतकऱ्याचं म्हणजे 10 शेतकरी. मग आपण ह्याला प्रत्येक संख्येला आपल्याला 10ने गुणावे लागेल. 10ने गुणल्यानंतर आपण प्रत्येक पीक पिकवणाऱ्या शेतकऱ्याची एकूण संख्या सहज काढू शकू. बघा आता 3ला मी 10ने गुणतोय, 3 गुणिले 10 बरोबर 30, 2 गुणिले 10 बरोबर 20, 4 गुणिले 10 बरोबर 40, 3 गुणिले 10 बरोबर 30. बघा माझा गुणाकार बरोबर आहे ना, तुम्ही लक्ष देऊन बघताय ना. तर अशा पद्धतीने आपण एकूण पीक प्रत्येक ज्वारीचं पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या काढली, कडधान्य पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या काढली, भाजीपाला पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या काढली आणि इतर पिके घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या काढली. आता पहिल्या प्रश्नाकडे आपण जाऊया. पहिला प्रश्न बघा, ज्वारी पिकवणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या किती? मग आता ज्वारीच्या समोरची जी रांग आहे त्याच्यामध्ये बघा किती आले शेतकऱ्यांची संख्या, तर ती शेतकऱ्यांची संख्या आहे 30. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर येईल 30. ज्वारी पिकवणारे एकूण 30 शेतकरी आहेत. दुसरा प्रश्न, कोणते पीक घेणारे शेतकरी सर्वात कमी आहेत? आता यामध्ये सर्वात कमी शेतकऱ्यांची संख्या आहे 20 आणि 20 शेतकरी कोणते पीक घेतात, तर ते पीक आहे कडधान्य. म्हणजे कडधान्य पीक घेणारे शेतकरी सर्वात कमी आहेत. म्हणजेच या प्रश्नाचे उत्तर येईल कडधान्य. कडधान्य. तिसरा प्रश्न आहे, भाजीपाला पिकवणारे शेतकरी कडधान्य पिकवणाऱ्या शेतकऱ्यांपेक्षा किती जास्त आहेत? म्हणजे आपल्याला इथे दोन पिकामध्ये काय करायची, तुलना करायची, भाजीपाला आणि कडधान्य. आपण अगोदर काय करू, भाजीपाला पिकवणारे किती शेतकरी आहेत बघा, दिसतंय तुम्हाला इथं किती आहेत सांगा बरं.
राईट. आणि कडधान्य पिकवणारे किती येतं? कडधान्य पिकवणारे आहेत 20. मग यांच्यामध्ये यांची काय करू आपण? वजाबाकी करूया. 40 मधून 20 गेले म्हणजे 20. म्हणजे याच्यावरून आपल्याला कळालं की भाजीपाला पिकवणारे शेतकरी कडधान्य पिकवणाऱ्या शेतकऱ्यांपेक्षा 20 ने जास्त आहेत. लक्षात आला का मग हा चीत्रालेख? आता आणखीन एक चीत्रालेख आपण या ठिकाणी सोडून पाहूया. बघा, खूप सोपा आहे चीत्रालेख हा. यामध्ये गणवेश सक्तीचा नसलेल्या दिवशी वर्गात मुले कोणकोणत्या रंगाचे कपडे घालून आली होती याची माहिती देणारा तक्ता. तुमच्या शाळेत पण एक दिवस असा असतो की ज्या दिवशी आपल्याला शाळेचा गणवेश घालायचा नसतो. मग आपण सगळेजण छान छान रंगबेरंगी कपडे घालून शाळेमध्ये येतो. तुम्ही येता ना? तर बघा, हे सुद्धा विद्यार्थी रंगीबेरंगी कपडे घालून शाळेमध्ये आलेले आहेत आणि त्याची माहिती आपल्याला या चित्रालेखामध्ये दाखवलेली आहे. यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आपण देऊया. सुरुवातीला बघा, इथे बघा प्रमाण, एक विद्यार्थ्याचं चित्र म्हणजे 5 मुले असं या ठिकाणी प्रमाण आहे. तर मग विद्यार्थ्यांची संख्या दिलेली आहे आणि कपड्यांचे रंग पण दिलेले आहेत. पहिल्यांदा बघा आता लाल, आता लाल या ठिकाणी मुलांचे चित्रे आहेत 3. मग अगोदर चित्रे लिहून घेऊ आपण, किती आहेत? 3 आहेत. निळा या रंगाच्या समोर एक मुलाचं चित्र आहे. हिरवा म्हणजे हिरव्या रंगाचे कपडे घालणाऱ्या माहितीमध्ये इथं 3 चित्रे दिलेली आहेत आणि पिवळा रंग घालून येणाऱ्या विद्यार्थ्यांची माहिती, मुलांची माहितीमध्ये मुलाचं एक चित्र दिलेलं आहे. मग आता आपल्याला माहिती आहे की प्रमाणमध्ये काय सांगितलं त्यांनी की एक चित्र म्हणजे 5 मुले. मग आता या प्रत्येक संख्येला आपल्याला काय करूया, 5 ने गुणूया. 5 ने गुणूया आपण. 3 गुणिले 5 म्हणजे 15, 1 गुणिले 5 म्हणजे 5, 3 गुणिले 5 म्हणजे 15, 1 गुणिले 5 म्हणजे 5. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी प्रत्येक रंगाचे कपडे घालणाऱ्या एकूण मुलांची संख्या काढली. आता यावर आधारित प्रश्न बघा. पहिला प्रश्न आहे, वर्गात एकूण किती मुले, वर्गात एकूण मुले किती? एकूण मुले काढायची आपल्याला, म्हणजे या सर्व मुलांच्या संख्येची बेरीज करावी लागेल. मग बघा आता लाल रंगाची घालणारे कपडे बघा, लाल रंगाची कपडे घालणारी मुले आहेत 15, अधिक निळ्या रंगाची कपडे घालणारी मुलांची संख्या आहे 5, पुन्हा हिरव्या रंगाची कपडे घालणारी मुलांची संख्या आहे 15, अधिक पिवळ्या रंगाची कपडे घालणारे मुलांची संख्या आहे 5. मग या सर्वांची बेरीज करूया आपण. 15 आणि 15 30, 5 35, 35 आणि 5 40, म्हणजे एकूण मुलांची संख्या आहे आली 40. दुसरा प्रश्न आहे, पिवळ्या रंगाचे कपडे घातलेली किती मुले होती? आता पिवळ्या रंगाची कपडे घातलेल्या मुलांची संख्या होती फक्त 5. आणि शेवटचा प्रश्न आहे, कोणत्या रंगाचे कपडे घातलेली व किती मुले सर्वाधिक आहेत? यामध्ये सर्वाधिक मुले कोणत्या रंगाचे कपडे घालतात? तर याच्यामध्ये बघा लाल आणि हिरवा. यामध्ये आपण काही चूक केली का? तर एक चूक केली बघा, तुमच्या लक्षात आली का? इथं आपली छोटीशी चूक झालेली आहे. इथं चित्रांची संख्या किती आहे? 2 आहे. 2. इथं चूक केली होती आपण, मग त्याला मी काय करतोय आता इथं दुरुस्त करतोय. इथं बघा 2 गुणिले 5 म्हणजे 10. मग इथे आपल्याला हा प्रश्न पण आता बदलावा लागेल, बदलूया आपण. म्हणजे इथं याचं उत्तर बदलावे लागेल आपल्याला. याचं उत्तर बघा आता 15 आणि 5 20, 20 आणि 10 30, 30 आणि 5 35, म्हणजे एकूण मुलांची संख्या आली 35. आणि आता प्रश्न तिसऱ्याकडे या, कोणत्या रंगाचे कपडे घातलेली व किती मुले सर्वाधिक आहेत? तर त्याचं उत्तर आहे लाल. म्हणजे लाल रंगाची कपडे घातलेली मुले किती आहेत? 15. अशा पद्धतीने आपण या चित्रालेखाद्वारे विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे कशा पद्धतीने सोडवायची आहेत ते बघितले. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हर्च्युअल तासामध्ये चीत्रालेख आणि त्यावरील विचारलेले प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे हे पाहिलं. अशाच पद्धतीने तुम्ही गणित या विषयाचा अभ्यास करा आणि पुढच्या जसजसं तुम्ही पुढच्या वर्गामध्ये जाल तसं तुम्हाला चीत्रालेख, स्तंभालेख, जोडस्तंभालेख हे तुम्हाला पुढे शिकायला मिळणार आहे. तर आपण आता इथे थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.